हाय फ्रेंड, बघा इकडं आलतो आम्ही. हे बघा झाडं तीन शेळ्या दिसायला इथं. हा हे बघा इथं कुत्रं झोपलेलं आहे, चावतोय म्हणून आम्ही गपचूप आलो. कशाच आहे हे झाड?
ते तसलं खायचं काय काय सैतुकू काय म्हणतात आंबू याला?
नावाचे येईना सांग.
सैतुक. हा
खायचे वस्तू आ पिकलेले आहेत हो.
ते छान आहे बघ ना, बारकुली झाडायला खेळायला.
बघा ही झाड किती शेतामध्ये किती भारी वाटते मित्रांनो. बघा ही कशाच आहे पण
पेरूचं झाड आहे, किती पेरू आले बघा.
ही ना छोट बाई.
हम्म.
बघा ही पेरूचं झाड बघा, ह्याला किती छोटे छोटे पेरू आले. झाड पण छोटच आहे आणि पेरू पण हो का छोटे आलेले आहेत बघा एवढ्या छोट्या झाडाला.
जेव्हा खायचं खायला ते आपल्याला काय देऊ
ही कशाचं झाड आहेत पण ही
काहीतरी खायचाच पदार्थ आहे बरं का हे.
ही कशाचं तर आहे, मला नाव सांगता येईना.
हा.
थांबा, सर्च करते मी लगेच गुगलला.
सफरचंद आहे का?
हा हा सफरचंद येत नसतं असं गावात.
हो असं ग नाही.
हम्म हम्म सफरचंद बर्फात येत असं.
बघा ही झाड
सफरचंद सारखा तर होता काहीतरी. हो की इकडून एक आलं.
कशाच आहे काय माहिती,
विचारू आपण त्यांना, सांगत होते.
कसं दिसन तुला.
गुगलला सर्च करायचं.
बघा ही असेच झाड
हम्म
कशाच आहे?
एका प्रकारचं सफरचंद आहे मम्मी.
म्हणलं ना आपण.
सफरचंद. हा आकार तसाच दिसायला लागलाय.
हम्म.
सरक ना थोडं. ही बघा
फुल किती छान आहे बघ ना. त्याचे फुलं आवडले मला.
बघा ही सफरचंद
अण्णा ऍपल म्हणते त्याला.
हम्म.
नाही मम्मी, वेगळंच आहे हे.
वेगळंच कोणतं तरी पिकल्यावरच कळणार आपल्याला. आम्ही दुसऱ्या वेळेस आले असते झाडाचं ते पिकलं ना फळ तेव्हा सांगूत सांगूत आपण बर का.
मला घेऊ नका हो.
ते छान वाटलं.
ही बघा असंच इकडं. ही मला ह्याचं नाव सांगता येईना.
सफरचंद
ही झाड शेत कशाचं ही
कोणतं?
एवढा
घेवड्याच्या शेंगा.
घेवडा घेवडा. बघा अशी शेती आणि ही इकडं अशी मस्त असं फिरत
बाटली बी आणलेली आहे पाण्याची.
पिशवी आणली ना?
फिरत नाही आणली तिथंच ठेवली.
मी कधी भरलेली आहे. त्याच्यात नाही पण जायचं.
असं चालत आम्ही भाजी खोडली.
हम्म.
हो का चिक्कूचे झाड, हो का चक्कू किती भरपूर सारे लागलेले आहेत त्याला.
चक्कू किती लागले बघ.
हो का लईच आले तर.
गावात नाही तर जनावरांनी त्या दहा बारा ठेवते.
झाड आहे.
चकूच आहे की, हेच आपलं हेच आहे की शेवट. हा आणि ती कुराड आणली जाऊन तिकडे कोठेवर जाऊन.
शेप, हा शेपाच आहे बर का.
हम्म. मस्त निवांत आहे बाबा इथे.
हो ना, लय बाई भेटत वाटतंय.
जेवण सकाळीच करतात, इजवा नाही करीत.
हम्म.
बघा ही आंब्याचा तोर किती आलेला आहे.
दाखरा आता.
तुला बी बघ छान वाटलं.
हम्म.
मस्त. इकडं मावशी इथं पाणी प्यायले
हम्म.
हम्म.
आता. बघा शेतामध्ये असते तर ह्या.
हो आता काय करावं, कोणाचं म्हणते ना बरं पाणी प्यायला उभे ना.
शेतकऱ्यांचं तसंच असतंय, त्यांना पण माहिती आहे ना.
हो काय करावं, जाऊ जाऊ बस आता ब- पाच मिनिट बनलं नाही मला तर. तिकडं ती बुसकट भरलं दहा बारा पोते होत्या गावात नाही त्या कोट्यावर गेल्या, तिथून कुराड आणली, तिथून पुन्हा हि- हि- हिला बोललं, ही इकडं आली.
हो,
हा.
काय करावं ह्या दवदवीला असल्या आपल्या. बघ फुलं ठेव.
काय मम्मी गेलाय
हा
गुलाबाचे आहेत ना.
हा गुलाबाच आहे त्या.
हे बघा ना, किती छान आहे तर छोटे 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 छोटे.
छोट्या झाडांना छोट्या वस्तू, सगळ्या छोट्या छोट्याच आहे.
ते हिरव करून लावायलाच नाही.
हे इथं एक मोठं फुल आहे बघ.
ही मोठं झाड आहे ना.
होय. हा
हे हे फुल.
हो, हे मोठं झाड आहे बर का.
हम्म
आणि ती छोटा असून तेवढं छान लागले त्याला फुलं.
हम्म पाणी असते ना सारखं त्याच्यामुळं.
पण किती हिरवगार भारी दिसायला लागले.
हो हिरवगार आहे बाहेर. बसत आहे ना चहा पण नाही तर काढतो काढतो.
ह्या कोण आहेत? सुनबाई आहेत काय?
सुनबाई नाही तर आपल्या शेजारी सुनबाई आहेत यातल्या वरल्या कोट्यावरच्या.
असं आहे का?
हे म्हणलं मला सोबत हळूहळू काढा ह्याच्या चल.
हा.
हा, ती पण भाजी आहे की.
हा हा बारीच आहे की.
बघा इथं तर किती भाजी ती तुम्ही म्हणलात ती कशाची म्हणला
हो, चंदन बटवेची
आणि न्यायची असली न्या कवळे कवळे.
हाय ना तिकडं मोप आहे त्याच्यात आलेली.
तिकडे.
आली नाही का?
हो
येते मी तर थोडं काढ बाई आता.
हो,
बघा ही
काय काय
काढा काढा करा तुम्ही, काय नाही आम्ही बघून यायलात
असंच.
त्या बघा काय बघू नाही त्या लय गद झालेत आता घर
नुसतं. येतात काय नाही, करा काम.
हो का
त्या दवदवीनं.
पुरी होऊ द्या होऊ द्या, काय नाही, पुरीला बघायचं नुसता पोटा आमचा.
पेरू तर इथं किती आले तर. हो का बघा गच्च असं भरले.
पुरीमुळेच आला तर आम्ही आमच्या पुरीला बघायचं या.
हे असं दाखवते मी.
काल आला का गावात?
हा.
काल सकाळी दोन तीन चार बजायला गावात आला.
बघा पेरू किती छोटे छोटे झाड आहेत आणि त्याला एवढे पेरू आले तर.
गुरुवारी कंदुरी हाय परवा दोन तीन फाला जाऊ नका सकाळी
सगळे छोटे झाड आहेत आणि त्यांना एवढं म्हणजे फळं लागलेले आहेत. हो का इकडे केळी बघा, केळीचं झाड लांबून दाखवते आणि पुन्हा केळी आलेली पण दाखवते.
बाजार केला आला रानात. वाटाणा आहे ना आता शेंगा निबर झाला लागायला.
हो,
बघा हो का
कोबीच्या आता यंदा नाहीच ना आले आम्हाला.
केळी पण आली बर का. ही घड
एक दोन घे घ्या.
घ्या की घ्या.
लागले तर.
आहेत का निबर?
नाही मग आपल्या कवळ्यात एक अर्धी बघायची.
हो हो
काय गेलं
शेंगा एक दोन ग वाटाण्याच्या कवळ्याच येत आहे.
इथं पण आम्ही फोटोशूट करायला येऊ शकलो असतात ना.
हो ग.
मग यायचं की
आम्ही तिकडे केक मध्ये केला मग.
खरं.
ही वाटाण्याचे झाड बर का. हो का
हम्म.
आणि ते काय आता आणि दुपारून तिथून बदलावं लागतं.
शेंग दाखवते मी तुम्हाला.
की लई जाऊ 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 जाऊ
आंब्या
तुम्हाला वाटन खोटं सांगायले काय.
ते नारळ ह्या का त्या पडलंय इथून ते शॅम्पू भरला होता ह्याचा.
वाटाण्याची शेंग एखादी दाखवते.
किती छोट आहे छान बारकूस ते.
हो का शेंगा
काय नाही पुरीला दाखवा.
म्हणलं तुमच्या कामात अडथळा येईल.
काय ही ज्वारी, ज्वारी ए ही ज्वारीच आहे की.
राजगिऱ्याची भाजी दिसायची.
हा चंदन बाटवाय मग चंदन बाटवा.
नाही नाही भाजी पण आहे कशीच तरी.
बघा मित्रांनो इकडं ज्वारी
चला आंबे धर बाबा चिंच.
मी पण घेतली.
घ्या की आणि
बाद झाले खोकले लावतो.
जास्त नाही.
लय भारी ह्यांच्या शेतामध्ये.
चला चल चल काम पड त्यांच्या माग चला.
हे बघा चला हे इकडं नारळाची नारळ इथं.
नाही करायचं घे होता एवढं काय नाही आमचं, एवढं काय नाही.
काय वदवत असती
चला
हो वद वद आता बाराच महिने आपले चालले, काय करावं या
माग तुमच्या बी काय करायचं. हम्म.
बघा ही
कामाचं लय हाय.
काम रोजच आहे ग.
हो
एक दिवस निवांत पाहिजे त्यांना.
एका दिवशी निवांत जेवायला या,
हो हो
नंतर जेवायला या.
आम फोटो काढतो.
डिलिव्हरीला ना तर ती मध्ये आलती की जेवायला,
हा
मग तिला यायचं तुम्हाला घेऊन पोरीने.
कोण?
वा ताई.
हा
बघा पपईचं झाड,
हो आलं म्हणत तर म्हणते आता काय नाही, ह्या पोरी बी नसतात किंवा इथं सारखं.
त्या म्हणल्या मला जेवायला यायचं. मी म्हणलं या. मग त्यांची आई त्या पुन्हा त्यांच्या त्या वाड्याच्या
हम्म.
हे इकडं पण हरभरा घर आहे.
किरायदार नाही होत्या.
कोटा आहे ह्यांचा बघा, म्हणजे कोटा नाही घरच आहे, घरच
कोटा नाही घरच आहे.
हो गरज आहे.
आहे, सगळी सुविधा आहे बरं का इथं. हो का बघा किती छान आहे.
ही बाथरूम आहे.
बाथरूम ही बाथरूम ही सगळं चांगलं आहे इथं.
सगळं चांगलं आहे.
पाणी मध्ये बाथरूम मध्ये पाणी काय जागर पाणी आहे, कुठं बुचलायचं नाही काय नाही.
वा वा वा
बघा ही सगळं आहे, सगळी सुविधा आहे हो का.
हे काय जागर तुट्या फिरवायचं काम आहे नुसतं.
बघा शेतात पण
चांगलं आहे की.
हा
असं नाही
सगळ्या सुविधा आहे.
हा
की सुविधा नाही, सगळीकडे इथं. हे असं
ते काय तिकडे फिल्टरचं पाणी आहे प्यायला.
लय लांबवर
हो ना.
लांबवर करतात स्वच्छ बी बस.
फिल्टर बी बसवलंय का
हे काय या इकडे धावते की
पण मम्मी तुला एक सांगू का,
हा फिल्टर आहे म्हणतं ना तिकडे.
बघा किती भारी असं.
त्यात माहितीये का?
हं?
कोटा कोणीच नाही म्हणणार, घरच एक प्रकारचं.
थांबा आता घर उघडून जाऊ दे. हे काय फिल्टरचं पाणी काय प्यायचं असलं तर कुणाला फिल्टरचं पाणी आहे प्याय समजा आहे.
हम्म. फिल्टरचं पाणी बी
हे थोडं
ए चाय आणा तिकडं.
काय कमी आहे आता बघा,
निर्मळ चिरमळ करायचं.
मम्मी खिशात ठेव, खिशात ठेव म्हणायचं.
फिल्टर पण बसवलं इथं,
आणि इकडं आण. घे पण फुल घे एक गुलाबाचं.
सगळंच आहे सगळंच.
नको नको तुला काय करायचं.
ए घ्या की
हे लावलंय की हे बघ.
हम्म.
अरे पडलं मी.
चापा चाप्याचं फुल आता जातात आम्ही.
राहू द्या की आता जाऊ द्या.
त्या बघा आता माझ्याकडे चाय नसते म्हणून.
चावी नव्हती म्हणून चालल्या होत्या, आता आले की भैया. हम्म?
हे असंच इकडं शेत,
तू म्हण मामा, मी भाऊ म्हणते.
बघ मम्मी किती स्वच्छ ठेवलंय मी.
हम्म लय स्वच्छ ठेवतात म्हणलं ना का.
चूल पण आहे इकडं आणि इकडं
या इथं या आता बसा.
कामात काम वे देव बघ.
ही काय किराणा बरोबर आणून ठेवलाय गावाकडे न्यायला.
हम्म
तिकडं
कोणतं गाव आहे?
कार्यक्रम आहे.
नाही कार्यक्रम आहे तर बसा किंवा
असं आहे म्हणजे एवढं
हम्म.
हा
बघा ही शेड मध्ये माळापट्टी ही सगळं भारी केले ह्यांनी.
वरला घर उघडून जाते.
आलं कधी नंबर असला म्हणजे तिथूनच रस्त्याहून फोन लावतो माणूस.
हा हो ना हो ना. ए त्यांना नंबर द्या बरं.
बघा हळदी कुंकू पण आलात म्हणून लगेच लावायला लागलेत आम्हाला.
वैशू आंबू
होते होते.
बघा सगळाच घेते.
नऊ सहासष्ट झिरो आठ एकोणसाठ अडतीस.
लावताना
त्यांना बी लावते ना.
हा.
आणि इकडे मी धरते मोबाईल, असं धरायचंय नुसतं.
हम्म.
लाव कुंकू. जाऊ आहे बारकी.
बरं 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 राहू द्या माय नुसते हात जा.
आता
ती म्हणती मम्मी लग्नाला सांगितलं नव्हतं काकूला, म्हणलं साखरपुड्याला सांगितलं.
हा हा गाय म्हैस दोन बैल एक वासरू.
बघ तेवढं निर्मळ मध्ये चांगलं
हा, तरी एवढं स्वच्छ आहे बघा मित्रांनो शेतामध्ये.
हा रोजची रोज जाळून काढावं लागते. ते काय ते वासरू.
हो,
एक वासरू की छान आहे, व्हिडिओ करू तर.
हा हो
लय भारी वाटायला इथं आलात तर.
हा भारी वाटायला.
आम्ही सकाळी लवकर आलो नाहीत, आम्ही उशीर केला.
आणि तुम्ही यायला उशीर केला.
हो का, फुलांचे झाड आणि तीन किती भारी.
हो
आणि तुम्हाला एक गाईचं पिल्लू दाखवते.
ठीक आहे, इकडे संडास बाथरूम इकडे बघ ना, संडास बाथरूम.
आ गाईचं छोटस भिवून पळायलंय ती,
हा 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 ते भ्यायले ना तुम्हाला, भ्यायलंय म्हणलं तुम्हाला पळायला मला
ही फारकी बोर
भ्यायलंय ही.
भ्यायलं या.
फारका बोर फारका बोर
बघा इकडं
यंदा आलीच नाही तो बोर कस काय ते.
हा नाही झाड आहे म्हणायले तुम्ही.
काय काय
विहीर बघा पाण्याची. बघा ही असंच चांगले फोटो काढ.
देव
हो, देवाचं पण हे कोणतं आहे काय माहिती.
त्यांनी बघायच नाही.
काय मम्मी?
इकडे गेट आहे.
हा
हो, इकडून ना.
हा
हो, आपण इकडूनच भाजी घेऊन यायला पाहिजे. आम्ही सिटीत राहून एवढी नाही, पण
होत नाही.
हा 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 नको नको, तसं काय करायचंय
तेवढी सोय म्हणजे ह्यांना आहे बरं का. शेतामध्ये म्हणजे सगळं मालकाने जिथल्या तिथं
भाजी
मला नाही माहिती याच्यात.
करून ठेवलं सगळं
हा सगळं सगळं केलंय.
भाजी होती ना इथं
त्यांच्या ह्यांनी शेतवाल्यांनी.
पक्षी आता आपलं स्वतःच बांधकाम धरायचं राहिलं बघा आता गावात धारूर मध्ये.
कुठं घेतलंय फलाट?
इथं कॉलेजला खेटून घेतलं एखादं दुसरं.
घेतलं का? बरं झालं बाई, घ्यायचंय घ्यायचंय लय दिवसापासून होत ना.
हो घेतलं, मोठं घेतलं आता, मोठं घेतलंय आता.
हेच म्हणलं कळाना झालं कशाचं झाड आहे या शेपावाने.
हम्म घेतलं घेतलं. हम्म हे शेपच आहे.
सेप आहे, त्याचा आकारच दिसायलाय.
वेगळा शेप आहे, अण्णा शेप म्हणून त्याला,
ह्याला काय करावं लागतंय, सावली करावं लागते जणू,
हा
अण्णा शेप आहे म्हणा, अण्णा.
तवा हे माल धरतय म्हणा.
इकडून उलट आलं या पालतं.
हम्म हा तर त्याला सावली नसल्यामुळे ते पोषक खायना.
हम्म.
हा
तरी चांगलं झाड लावले ते सगळे ते.
हो. आणि खरकाच आहे हे,
कोणतं
हा खारी खारी
हे खरकाच खरीक.
ही
उंच जात हे लई.
हा
पण खालीच लागत असते ना.
खारीक वरी लागतात नारळासारखं,
नाही उंच वर लागतात हे ह्याच्यासारखं.
हा, हे का हे खारकाचं
नारळासारखं.
हा हम्म
झाड आणि इकडं नारळाचं. कोणतंच नाही असं नाही, सगळं आहे यांच्या शेतामध्ये
हा कोणचं नाही म्हण नाही, फुलं समज समजा हादगा शेवगा चठाया.
सगळंच आहे.
हा
हात घ्यायच्या काल आणले बाई बाजारातून शेंगा.
खरं माया मरणाच्या पैसा आमचं ठेवून गेल्या
कुत्र कसं झोपलंय.
हा ह्या नाही ते काय म्हणतात कशाच्या
शेंगा बघा ना ते शेवग्याच्या होय
पटाड्याच्या पट
पटाडीच्या आणल्या का? हा
पटाडीच्या होय. हा हा
त्याचे भजे चांगले लागतात भाजी.
रोपटे आले होते माझ्या इथं, त्या बिया टाकल्या तुम्ही त्या
शेळ्या तुमच्याच असत्या ना?
हा हा हो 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 हम्म.
गुलाबी फुलं नव्हते का ते.
शेळ्या तुमच्याच आहेत?
हो आमचं आता एक ते ऐकले पिलू एक राहिले ही बी विकायचे आता शेळी महिन्याला येते आणि
हो.
हम्म
मग इतके पिल्लाचा लडबडा मला बी उरकत नाही ना गं.
गेल्या वेळेस गुंदालताईने दिलते मला हे पेरू.
हा, ते मध्ये पिशवी भरून नेलते तिनं.
ते पिशवी भरून नेलते, मला बी दिलते त्यांनी.
हो, ती येते गाडीवर सदाने येते आणि काय बी घेऊन जाते.
हे इकडं गहू गहू
हम्म हम्म.
नवऱ्याला घेऊन येते.
पेरलाय बघा. ओंब्या म्हणजे छोट्या छोट्या आहेत आणि नाही आल्या.
हा, निसवाला नाही ना आणि.
हो नाही झाला.
निसवाला नाही आणि.
आणि इकडं भाजी
हे बघा आलं, बघा हे बघा हे आलं.
इकडे दमानी बाई कुत्रा आले आंबे पण थांब पडायले ती दोघ जण
हो, नाही आपण आहेत ना.
हेच आहे.
चोरी करायला चोरी नाही
नाही चोरी नाही करायची.
चोरी नाही, लोकांचं असं कशाला घेतलं असतं त्याने?
ना. हे का दोघ जण. आणि अंजीर बघा माऊली, अंजीर कुठे लागलेत?
बुडाला मोठा येईन का ताई
बुडाला लागलेत का नाही?
नको नको तसं करू नको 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 नको
होता.
माऊली नको तसं
विचारावं लागन.
नका मम्मी, आपल्या जागा नाही ग.
हा हा विचार विचारायले का बाई मी का कुठं घेईन
कळू नको बर का.
हा, ते आमच्यात
मम्मी?
हा
रोपच आणलेले होते ना.
आंबा येत
हा.
मी तुला पेरू देते, चल.
आंबो दे दे ती पेरू.
एवढा तरी होईल.
हा.
तू
हाय का नाही?
हा,
ती चिंचपूर मधल्या सारखं करू
एवढा तरी होईल.
मोठे मोठे
नको.
तुला खाल्लेला देऊ का चांगला देऊ?
होते गेल्या वर्षी.
चांगला
दे कोणता बी दे.
गेल्या वर्षी लय मोठे मोठे झालते ना.
चांगला
पोपटाने खाल्लेला ना घेतो मी देते खाल्लेला.
हे आणि पोषक होते तर.
चांगला चांगला.
हे बघा इकडं तोरण ती किती आलंय आंब्याला.
हेच आहेत आणि आता आता आणि पोषक होते तर.
आणि इकडं आम्ही भाजी खुडली.
सुनील वाजी तर लांब पुढे.
खा दात हुडून खा.
तिला म्हणलं ना कुत्रं आलंय पुढं जा म्हणलं ना.
मी म्हणले म्हणून गेले वाटतंय तिथं कुत्र्याला घेऊन काही थांबलं तर अंगावर येते म्हणून ह्यांनी तिथं थांबले होते, गेले बाजूला.
हा, ते मधलं जरा धुईनं जरा खाली पडले, ते अपकार झालाय.
खाऊ नकोस मम्मी.
पण झाड आहे.
राहिला का नंबर आता?
आणि ह्याला काय म्हणते तर
घेतला घेतला घेतला.
घेतला.
घेतला का? बरं झालं.
हो मावशी, ह्याला काय म्हणते ही
केळी कमळ.
की कंबळ म्हणते तर.
केळी कमळ बघा.
हा,
थोडा म्हणते तर.
बघा ही लईच म्हणजे हिरवेगार मावशीने झाड केले सगळे. आ
असले घोडे एवढाले एवढाले आणून ठेवले होते. तिकडे लई केळीला
हो ह्या म्हणल्या पलीकडून आहे तर
आता आलं तर येईन एखादा,
आमच्या साईडला.
बघा ही केळीला किती म्हणजे घड लागलेले तर पलीकडून सगळीकडून लागलेत भोवतालून.
नाही तर आल्या कुणी बाया तर सांग.
तुम्हाला बी एखाद्या याच्यातला एक एक फुडून दे.
मालकांनी नाही पण ह्यांनी एवढं ही केलंय म्हणजे झाड चांगले असे ठेवलेत हिरवेगार सगळे.
ते हे केलं तुम्ही आज उशीर केला.
बघा ही माऊली काकूच्या माग चल.
नगाच म्हणत होते पोरीचं युनिट करून आले. मला म्हणले दुखायला दुखायला तर कोण अरे दुखायला लागलं.
बघा एक ना एक झाड असं कोत माऊली थांब
किती किती
एवढी किती बी घेतली तरी एवढी.
पळच.
आहे का?
नाही पण ती चांगली चांगल्या निघली कशी ती.
बघा हे कुत्र कसं करायला लागले. तू काकूचा हात धर.
आमच्या कसं नाही आवडत.
तेव्हा काही धावूनच येते.
हो ना, हो ना. गरम गरम भाकर, गरम गरम भाजी, हरभरा भाजी.
हे हात घ्यायचं ना
हा गुलाबी गुलाबी.
म्हणजे आम्ही मध्ये आला तर आम्हाला काय करणार नाही, बाहेर गेलं का बाहेरच्यांना मध्ये येऊ देत नाही, असं कुत्र आहे ती. आणि ही दोघं बघा पिवळे लाल कस का हात घ्यायची फुलं बघा.
हा म्हणून तर तुला गुलाबी इथं.
हो का लाल आहे इथं गुलाबी येते हो का.
पाणी नसल प्यायला देऊ का एक?
नाही पाणी नसेल ना उगाच काय करायचं.
काय माहिती आता आणि.
बघा नारळ तोडून द्यायला त्याला, पण पाणी नसलं तर उगाच वाटोळच आहे का नाही.
त्याचा उगा नाद आहे काय.
हो हे असं चालत आम्ही बाहेर आता गेटच्या. आणि गेटच्या एकदम तोंडाला असे दोन नारळाचे झाड लावलेले त्यांनी, असे किती भारी वाटते बघा.
आता हातात धर, दाखव इकडे नारळ घेतलेलं. इकडे बघ नारळ
धर नाही.
घेतलंच नारळ. यायचंय का व्हिडिओ मध्ये? नाही
आता कशाला?
ये ना आता.
तुम्हाला कुत्र्यानी मध्ये चेव दिल नाही.
हो, आता एखादी
नाही, ते बघायला होतं ती.
तेव्हा काय ह्यांना मध्ये चेव दिल नाही, आम्ही मध्ये गेलतात
तिथं म्हणलं असतं माणसाला चाललं असतं तुम्हाला आणायला.
नाही नाही, काय करायचंय मग त्याला?
आणि आता मला न्यायला आले तर
ही राहीना झालं, शाळात गेलत.
आंबसर. आणि इकडं भाऊजी आले तर त्यांना न्यायला.
ती ती माहिती राहत नाही.
तेव्हा का रस्त्याला आले तर
तीन वाजता आपण किती म्हणजे माहित होत.
ते मग म्हणाले रोजच येतात का काकूला?
भाऊजी व्हिडिओ बघत जा की.
चला, आंबे बसायचे त्याच्यावर बस, चल.
बघत आम्ही.
त्यांना बसू दे.
बघ वाटत का नाही? जत्रेतला बघितला का?
बसतात ना चौघ, कसं बसतात?
नाही बस.
हा, जत्रातला
येतोय. अरे बसतात आम्ही.
बसतात आम्ही.
बनविलेला.
बाय, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
काहीच नाही वाटत, बसते ना.
आता चाललो आम्ही.
चला.
यावत का?
हो हो हो, जाऊ दे सावकार.
हो.
हो काय.